नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विधानसभा निवडणुकीचं विभागनीय जे विश्लेषण आपण करतो आहे त्याच्यामध्ये आता आपण पश्चिम महाराष्ट्राच्या संदर्भात बोलणार आहोत. पश्चिम महाराष्ट्रातले एकूण संपूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये नेमकी काय स्थिती आहे, राजकीय वातावरण काय आहे, पुढचे दोन दिवस जरी प्रचाराचे असले तरी mahavikasaghadi पुढे गेली की mahayuti पुढे गेलेली आहे, एकूण राजकारण काय, एकूण सद्यस्थिती काय, त्याच्यावरती आपण अविनाश थोरात यांच्याशी बोलणार आहोत. पश्चिम महाराष्ट्रात ajitpawar खूप मागं पडतील असं एक चित्र निर्माण केलं गेलं होतं निवडणुकीच्या आधी. मात्र आता पश्चिम महाराष्ट्रामधलं मी अजित पवारांची सुरुवात यासाठी करतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा खरा राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्रॉंग बेल्ट आहे पश्चिम महाराष्ट्र, आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर sharadpawar आणि ajitpawar यांच्यामध्ये सुद्धा sharadpawar फार अनेक जागांवरती पुढं जातील असं सांगितलं जात होतं. अर्थात ajitpawar अनेक जागांवरती विजयी होतील असं आता नव्यानं सांगितलं जाऊ लागलं गेल्या तीन चार दिवसामध्ये. तर मतदारसंघनिहाय, जिल्हानिहाय नेमकी काय स्थिती आपण अविनाशजींकडनं जाणून घेऊया. अविनाशजी, आपण पुण्यापासून सुरुवात करू. पुणे शहर आणि जिल्ह्यातल्या मतदारसंघातलं बोलून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांबद्दल बोलता येईल.
आता सध्या आपण जर पश्चिम महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण सत्तर जागा आहेत आणि त्याच्यामध्ये एक निवडणुकीच्या पूर्वी म्हणजे साधारणतः दोन महिन्यांपूर्वी अशी परिस्थिती होती की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुतारीची खूप हवा आहे आणि या हवेमुळे म्हणजे महायुतीचा खूप मोठा पराभव पश्चिम महाराष्ट्रात होईल. हे सत्तर जागांपैकी बहुतांश जागा हे महाविकास आघाडी जिंकेल आणि तशा पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं. परंतु उमेदवारी वाटप झालं, त्यानंतर मग आत्तापर्यंत आपण प्रचाराच्या सगळ्या दरम्यान आलो तर त्यावेळेस फक्त ही हवा होती आणि त्यातमध्ये ग्राउंड रियालिटी काहीतरी वेगळी आहे असं एक चित्र निर समोर आलेले आहे. म्हणजे अगदी आपण समजा आता तुम्ही सांगितलं तसं पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस जागा आहेत एकूण आणि एकवीस जागांमध्ये इथे शहरावर भाजपचं वर्चस्व आहे, ग्रामीण भागावर राष्ट्रवादीच्या आत्ता अजित पवार गटाचं वर्चस्व आहे. आणि ज्या पद्धतीने चर्चा केली जात होती की एकवीसपैकी बहुतांश जागा sharadpawar जिंकणार, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी बारामतीची जागा सुद्धा ajitpawar कदाचित पराभूत होऊ शकतील अशा पद्धतीची चर्चा होती.
पराभूत होतील अशी चर्चा होती.
तर तसं वातावरण आत्ता तरी दिसत नाही आहे. म्हणजे आपण समजा आंबेगावमध्ये बघितलं तर आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील यांच्याबाबत म्हणजे लोकांनी स्वतःचंच एक असं मत बनवलं की नाही दिलीप वळसे पाटील आता अडचणीत आलेले आहेत खूप, द देवदत्त निकम यांची खूप हवा आहे. परंतु ग्राउंड रियालिटी वेगळी. किंवा त्याच्या पुढं आपण जुन्नरमध्ये गेलो तर जुन्नरमध्ये अतुल बेनके आणि सत्यशील शेरकर यांच्यात लढत आहे. तर त्याच्यामध्ये लोकांनी असं एक गृहीत धरलं होतं की शरद पवारांची हवा आहे, शरद पवारांची हवा आहे, परंतु ती तेवढी हवा आत्ता तरी दिसत नाही. तर त्याच्यामुळे ह्या एकवीसपैकी मला असं वाटतं की साधारणतः पंधरा ते सोळा जागा ह्या महायुतीला जाऊ शकतात आणि हे sharadpawar गटाला किंवा काँग्रेसला, काँग्रेस दोन जागा जिंकते, काँग्रेस दोन जागा लढते म्हणजे शहरामध्ये, एक आहे पुणे कॅन्टोन्मेंट आणि एक आहे शिवाजीनगर. तर आता आपण समजा शिवाजीनगरचं उदाहरण घेतलं तर शिवाजीनगरमध्ये दत्ता बहिरट यांनी सिद्धार्थ शिरोळे यांना चांगली लढत दिली होती गेल्या वेळी, पाच सहा एक हजार मतांनी ते फक्त पराभूत झाले होते. परंतु आता मनीष आनंद यांनी बंडखोरी केली आणि त्याच्यामुळे एक खूप मोठा फटका म्हणजे साधारणतः पंधरा एक हजाराचा जर तो फटका बसला तर दत्ता बहिरट खूप मागे जाऊ शकतात.
बरोबर
पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये आपण पाहिलं तर रमेश बागवे त्यांनी सुद्धा गेल्या वेळी चांगली लढत दिली होती, परंतु तिथेही तिकीट वाटपाचा घोळ झाला. त्याच्यामुळे अजूनही पुणे कॅन्टोन्मेंट हा तसा म्हणजे अजूनही तिथं तु तुल्यबळ लढते, म्हणजे तिथं काही अगदी आपण आत्ता सांगू शकत नाही. परंतु जर तशी काही गटबाजी झाली नसती तर मग रमेश बागवे वनवे निवडून आले असते कदाचित, परंतु ते तसं झालं नाही.
बरोबर
समजा आपण आता राष्ट्रवादीच्या आणखी एक जागा की जिथं ज्याच्याबद्दल खूप राष्ट्रवादीला वाटत होतं की आपल्याला ही जागा मिळेल, खडकवासची जागा, तर तिथे गेल्या वेळी सचिन दोडके दोन एक हजार मतांनी फक्त पराभूत झाले होते. परंतु आता तिथे काय झालं की मयूर वान वांजळे जे म्हणजे सोनेरी आमदार ज्यांना म्हणतात रमेश वांजळे यांचे चिरंजीव, तर ते उभे आहेत. त्याच्यामुळे आणि नेमकं सचिन दोडके आणि त्यांचा भाग हा एकच येतो, तर त्याच्यामुळे भीमराव तापकीर यांच्यासाठी हे जास्त सोपं झालं. तर अशा पद्धतीने काय झालं की गणितच अशी बदलत गेली की त्याच्यामुळे हा आता समजा आणखी खेड आळंदी हा मतदारसंघ आहे. खेड आळंदी मतदारसंघामध्ये अतुल देशमुख आहेत, ते त्यांनी गेल्यावेळी अपक्ष म्हणून लढताना चांगली मतं घेतली होती. त्यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेशही केला होता, परंतु शिवसेनेने ही जागा खूप म्हणजे अगदी प्रतिष्ठेची केली आणि आता बाबाजी काळे नावाचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत.
प्रतिष्ठेची प्रतिष्ठेची केली.
आता खरोखर बाबाजी काळे म्हणजे कदाचित असतील तिथं, म्हणजे हे ते त्यांचं हे, परंतु बाहेर बाबाजी काळे नावही माहीत नाही आहे. तेच अतुल देशमुख जर असते तर ती लढत खूप चांगली झाली असती. दिलीप मोहिते यांना
मगाशी मगाशी आपण मराठवाड्या संदर्भात बोलताना सुद्धा हेच म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंनी अनेक ठिकाणी जो अट्टहास केलेला आहे तो एक मला वाटतं खेड त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे म्हणजे आपण सांगोला आहे, मराठवाड्यातला भूमपरांडा आहे, पाटण आहे, पाटण
नाही नाही अनेक मतदारसंघ आहेत, पश्चिम महाराष्ट्रात तर सर्वात जास्त आहेत. हो, पाटण आहे, म्हणजे आहे शरद पवारांची ताकद इथे आहे हे माहिती असताना त्यांनी असं केलं, हे मला वाटतं
हां म्हणजे अतुल देशमुखांचा विजय खरं तर खूप सोपा झाला असता, पण तिथं त्यांनी बाबाजी काळे आग्रहाने दिले कारण आपला उमेदवार हवा म्हणून.
सोपा झाला असता, सोपा झाला. हो, ते ते उद्धव ठाकरेंचं काय आहे की उद्धव ठाकरे भावनिक फार होतात असं मला वाटतं, आणि भावनिक होता होता ते भावनिक करतात लोकांना आणि त्यांना पाहिजे ते करून घेतात. म्हणजे चाकणची शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची सभा खूप गाजली होती एकदा एकेकाळी, तर त्यांच्या लोक पहिली सभा होती आढळरावांच्या तिथं, ते तेव्हापासून त्यांना असं वाटतं की इथं आपला खूप होल्ड आहे.
हो, मला वाटतं ती आढळरावांची पहिली खासदारकी होती, आपलाच उमेदवार.
परंतु खरं सांगायचं तर तिथं आढळरावांची वैयक्तिक ताकद होती तिथं, म्हणजे शिवसेना खूप वेळा तिथून हरवली. आढळराव जेव्हा आले त्यांच्या वैयक्तिक ताकदीने ते आले होते, परंतु उद्धव ठाकरेचा ग्रह होतो लगेच आणि त्यांचे बाकीचे त्यांचे सगळे सल्लागार आहेत तर ते त्यांना अशा पद्धतीने सल्ले देतात की त्याच्यामुळे मग ते इरीला पेटतात. आणि त्यांचं कसं आहे की म्हणजे मोडेल पण वाकणार नाही, तर त्याच्यामुळे जेव्हा महाविकास आघाडीच्या राजकारणामध्ये काही बाबतीत थोडंसं माघार घ्यायची असते ते घेत नाहीत ते.
बरोबर. बारामतीबद्दल लोकांना फार उत्सुकता आहे.
बारामतीमध्ये आत्ता अजित पवारांचं म्हणजे थोडंसं ते फारच भावनिक वातावरण त्यांनी केलेलं आहे की तुम्ही लोकसभा निवडणुकीत साहेबांना मान दिला होता, आता मला मान द्या, म्हणजे त्या वयाचा विचार करून, म्हणजे सुनेत्रा सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेमध्ये साहेबांना सुप्रिया सुळेंना मतदान करणं म्हणजे साहेबांना मान, आता मला मान द्या. आणि अजित पवारांना आता खूप फिरावं लागतंय आणि मला असं वाटतंय की तिथली जनता आता काय तो मान देण्याचा जो मुद्दा आहे तर ते अजित पवारांना मान देतील का याच्याबद्दल अजूनपर्यंत काही तसं सांगता येणार नाही.
सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटलांनी भाजप सोडली, लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि खासदार पण झाले धैर्यशील मोहिते पाटील. त्या त्यांच्या विजयाचा एकूण सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच त्या दहा अकरा मतदारसंघावर कितपत परिणाम होईल?
मला असं वाटतं की म्हणजे मोहिते पाटील आपण आहे ना अजूनही आपण त्या मोहिते पाटलाचा तो जुना करिश्मा आहे ना किंवा जुनी त्यांची जी ओळख आहे ना तीच अजून आपल्या डोक्यात आहे. त्यानंतर जो जो राजकारण सगळं बदलले, मोहिते पाटलांची एकेकाळी जी ताकद होती म्हणजे अगदी दोन हजार नऊपर्यंत मला असं वाटतं की ताकद होती, तर ती ताकद आता मोहिते पाटलांची राहिली का नाही ह्याच्याबद्दल मला माझ्या मनात शंका आहे. दोन हजार नऊमध्ये त्यांचा जेव्हा पंढरपूरमध्ये पराभव झाला, भगीरथ भाल भारत भालके यांनी पराभव केला, तर तेव्हापासून मोहिते पाटलांच्या एकंदर राजकारणाला ओहोटी लागली. त्यानंतर काय झालं की सोलापूर जिल्ह्याचं म्हणजे तुम्हाला जास्त माहिती आहे माझ्यापेक्षा की सोलापूर जिल्ह्यामध्ये जी साखर कारखानदारी वाढली, सिंचनाच्या सुविधा वाढल्या, तर ह्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी असे वेगवेगळे सरंजामदार निर्माण झाले. त्याच्यामुळे मोहिते पाटील मला असं वाटतं की माळशिरस आणि समजा अगदी फार तर सांगोला ह्याच्याशिवाय फार ठिकाणी प्रभाव टाकू शकतील हे असं मला तरी आत्ता वाटत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांच्या जाण्याचा किंवा येण्याचा फार काही परिणाम, हा एक आहे की माळशिरसची जागा ते त्यांच्या करू शकते, परंतु माळशिरसमध्ये पण एक गोष्ट आहे ना, म्हणजे राम सातपुते विद्यमान आमदार होते, ते सोलापूरमध्ये गेले, तिथे त्यांचा पराभव झाला, परंतु शेवटी मोहिते पाटलांच्या विरोधातली जी मतं आहेत ती कन्सॉलिडेट होण्यास सुरुवात झाली तिथं, असा आत्ता रिपोर्ट आहे.
फारसा परिणाम नाही जाऊ शकेल कदाचित. बरोबर,
म्हणजे नितीन गडकरींची सभा झाली, आजच सभा झाली, नितीन गडकरींच्या सभेला चांगला प्रतिसाद मिळाला, अकलूजच्या चौकात सभा झाली त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे ह्याचा अर्थ शेवटी लोक काय विचार करतात की ठीक आहे आता आपण लोकसभेला हे केलेले पण थोडंसं बॅलन्स करू, तर हा बॅलन्स जर करण्याचा विचार लोकांनी केला तर मला वाटतं मोहिते पाटलांची ताकद. आणि बाकी सगळा सोलापूर जिल्हा आहे, या सोलापूर जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणची समीकरणं वेगळी आहेत.
बरोबर.
आता माढामध्ये बबनदादा शिंदेच्या मुलाने म्हणजे अपक्ष लढतोय, तर त्याच्यामुळे तिथे काय होईल आपल्याला काहीच सांगता येणार नाही.
अपक्ष आहे
करमाळ्यामध्ये आपण आलो तर नारायण पाटील आणि बागल यांच्यात लढत आहे, तर ते शेवटी कसं आहे की ही समीकरणं स्थानिक पातळीवरची अशी आहेत की त्याच्यामुळे आपल्याला काय सांगता येत.
बघायला लढतो
आता सांगोला, सांगोलामध्ये तुम्ही उल्लेख केला त्याप्रमाणे बाबासाहेब देशमुख निवडून येणं शक्य होतं, ती आता ती जागा अडचणीची ठरलेली आहे, अडचणीची ठरलेली.
नाही म्हटलं तरी अडचण निर्माण झालेली आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मगाशी आपण उल्लेख केला तसं उद्धव ठाकरेंनी चुकीच्या पद्धतीनं उमेदवार दिल्यामुळं, चुकीच्या पद्धतीनं म्हणण्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की हट अट्टहासानं उमेदवार दिले गेल्यामुळं त्याचा परिणाम महाविकास आघाडीच्या निकालावरती निश्चितपणे होणार आहे. पण एकूण जे सत्तर मतदारसंघ आहेत म पश्चिम महाराष्ट्रातले, त्याचं साधारणपणे काय गणित सांगता येईल?
मला असं वाटतं की गेल्या वेळी म्हणजे ज्या पद्धतीचं हे झालं होतं आणि आता आपण लोकसभेचं जर पाहिलं, हां आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, म्हणजे आपण पुणे, सोलापूर आपण पाहिलं, नगर राहिलं, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये आता कसं आहे की म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांची कराडची जागा, तर ते अतुल भोसलेंची आत्ता सध्या अशा पद्धतीची क्रेज तिथं वाढली की कदाचित ती जागा निवडून येऊ शकते.
बरं,
पाटणची जागा आहे, ते शंभूराजे देसाई ह्या तिरंगी लढतीमध्ये ते सहजपणे सुटतील. शिवेंद्र राजेंच्या बरोबर आता उदयनराजे आहेत, तर त्याच्यामुळे कदाचित त्यांचं तर असं म्हणणं आहे की आपण राज्यात सर्वाधिक लीड येऊ शकतो.
बरोबर,
तर त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर महायुतीने पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा जर मिळवल्या तर त्यात आश्चर्य वाटायला नको, आणि ते त्यांचा खूप मोठा विजय असेल.
नाही अगदी खरं. मगाशी मगाशी मी सुरुवातीला जो उल्लेख केला तो अजित पवारां किंवा एकूणच एन सी पीचा जो स्ट्रॉंग होल्ड असलेला पश्चिम महाराष्ट्र आहे, तर त्याच्यामध्ये अजित पवारांच्या अनेक जागा, अज अजित पवार अगदी पंधरा जागा मिळवतील की नाही अशी सुरुवातीची अनेकांची शंका होती, तसे सर्वे पण आले होते. मात्र फलटणची जागा आहे, ते ajitpawar आत्ता खूप पॉझिटिव्ह आहे तिथं, म्हणजे अजित पवारांचा उमेदवार आहे.
हो,
इकडं वाईमध्ये मकरंद पाटील अगदी सहज निवडून येऊ शकतील, शिवेंद्रराजे भाजपकडनं आहेत.
मकरंद पाटील आहेत, हो, शिवेंद्र राजे, हो.
अशी अनेक नावं घेता येतील जी महायुतीचे उमेदवार आहेत आणि जे आत्ता निवडून येतील असं अगदी कार्यकर्ते पण बोलू लागले.
आणखी पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानीचा एक मुद्दा येणार आहे, कारण जो सातारा, सांगली, कोल्हापूर म्हणजे सांगली कोल्हापूर त्या बेल्टमध्ये राजू शेट्टी सोबत नाहीत.
हो, त्या बेल्टमध्ये मोठा आहे तो.
म्हणजे आता उदाहरणार्थ गणपतराव पाटील आणि राजेंद्र पाटील येडगाव यड्रावकरांची जागा, तर इथं उल्हास पाटील बंडखोरी केली म्हणण्यापेक्षा स्वाभिमानीमध्ये पुन्हा गेले, म्हणजे स्वगृही परतले.
हो, यड्रावकर स्वाभिमान पुन्हा गेले.
तर ह्या जागेचं म्हणजे ती काँग्रेसची जागा खरं खरं ती येऊ शकली असती, परंतु ती आता म्हणजे अडचणीत आलेली.
येस, अशा खूप लढती आहेत, अशा अनेक लढती आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या खूप रंजक आहेत. काहींचे निकाल तुम्ही सांगू शकता, काहींचे निकाल बिलकुल तुम्ही सांगू शकत नाही. इतक्या तीव्र रसिकेच या मतदारसंघांमध्ये आहे. आपण एकूण पश्चिम महाराष्ट्राचा आढावा घेतला तर अविनाशजी बोलले त्याप्रमाणे महायुतीला सुरुवातीला फारशी चांगली परिस्थिती नसताना आता मात्र प्रचाराच्या अगदी शेवटच्या दोन दिवसामध्ये महायुतीकडं अनेक जागा पुन्हा येऊ शकतील, ते खेचून आणू शकतील अशी परिस्थिती आत्ता एकूण तिथल्या ग्राउंड रिपोर्टनुसार आपण बोलतो आहे. अविनाशजींनी तेच सांगितलं. प्रत्यक्षात आपल्याला तेवीस तारखेला याचा निकाल कळेल. या व्हिडिओमध्ये आपण आता इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.